हॅलो नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आम्ही मटणाचा बेत केलेला आहे. हे बघा, मटण ही अशी गोष्ट आहे ज्या घरात मटण आणलेलं असतं त्यामुळे सगळे लोक एकत्र येतात मटण खाण्यासाठी. कुणाच्याही घरी मटण आणलं की त्या घरातलं वातावरण प्रसन्न असतं. सासू सुना मिळून मसाला तयार करतात, मुलगा कांदा कापून देतो, मुलाचा बाप येरझाऱ्या येरझाऱ्या घालतो, मटण कधी होतंय मटण कधी होतंय म्हणून. आणि कितीही लांबचा माणूस असू दे, 100 मीटरवरून पण माणूस मटण खायला येतो. पण पुरणाचं जर जेवण असेल तर शिरजाचा आपण लवकर येत नाही जेवायला आवडीनं. मटण म्हणलं की पळत येते, कुठं का असेना. ही अशी गत आहे. पळत येणार येतात का बघा लोक, येत नाहीत लवकर. आणि ह्याच्यामुळं घरातलं वातावरण प्रसन्न राहतं. मटण आणल्यानंतर सगळे आनंदित असतात. खरं आहे ना? हां, ही अशी मटणाची कथा आहे. या मग मटण करायला आम्ही आता मटण करणार आहे. बघा, आता हे कुकर ठेवते, कुकरमध्ये मटण शिजायला घालणार आहे. गॅस पेटवला. हे तेल ओतलं. आता तेलामध्ये कांदा टाकणार आहे. हे बघा, हे कांदा आहे, हे आता तेलामध्ये टाकणार आहे. आता कांदा लाल झाला, कांदा लाल झाला की मटण टाकायचं, हळद टाकायचं, मीठ टाकायचं. हे बघा, आता कांदा हे लाल व्हायला लागलाय. ही हळद आहे, ही हळद आहे, हे आता मटणावर टाकत आहे.
आता हे ह्यात टाकत आहे. कांदा लाल झालेला आहे. हे मीठ टाकत आहे. हे गरम पाणी आता ह्यात ओतणार आहे गरम पाणी. आणि आता हे झाकून ठेवायचं. मटण शिजल्यानंतर फोडणी टाकायचं. तोवर मसाला तयार करायचा मटण शिजेपर्यंत. हॅलो, बघ आता हे मसाला भाजत आहे मटणासाठी. कांदा खोबरं भाजून घ्यायचं आणि अद्रक लसूणची पेस्ट घालायची. हे कांदा खोबरं भाजून वाटून घ्यायचं, ह्याची पण पेस्ट करायची. आता मी कांदा आणि खोबरं भाजत आहे. हे बघ आता हे कांदा तेलामध्ये तळून घेतलाय आणि खोबरं पण तेलात तळून घेतलंय. आता त्याची पेस्ट करणार आहे. आणि हे लसूण आणि हे अद्रक हे सगळ्याची पेस्ट करणार. हे बघा, हे आता कांदा, खोबरं, लसूण, अद्रक ही पेस्ट तेलात टाकलेली आहे. आता थोडा काळा मसाला टाकते.
हे बघा, हे काळा मसाला टाकत आहे, बाकीचं काही टाकत नाही मी, मटण मसाला वगैरे. आता ह्याच्यात सगळं हे तळून झालेलं आहे. आता ह्याच्यात मटण टाकत आहे. हे बघा, हे मटण शिजलेलं आहे, हे टाकत आहे. हे बघा, हे मटण टाकलं ह्यात. आता ह्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याला आता उकळी फुटली की खायला बसायचं. हे बघा, मटण तयार झालेलं आहे. या खायला. मटणाची भाजी झालेली आहे. टणटण वाजलं, मटण शिजलं, हाडान दुखती दाढ, सजनी रसा रसा वाढ.